नमस्कार, मी हेमंत अरुणराव देशमुख, मुक्काम लोणी, पोस्ट वटफळी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. मी महाराष्ट्राचा महाकवी या काव्यस्पर्धेमध्ये सहभाग घेतला असून त्यात माझी कविता आहे माय. वऱ्हाडी कविता आहे. आवडल्यास नक्की लाईक करा. कविता सादर करतो. माय. चिमुकली काखेत अन डोईवर घागर, चिमुकली काखेत अन डोईवर घागर, पोरं गिरवते धडे माय थापते भाकर. चिमुकली काखेत अन डोईवर घागर, पोरं गिरवते धडे माय थापते भाकर. लाकडे जयती चुलीत तशी माय माही जळते, लाकडे जयती चुलीत तशी माय माही जळते, ज्याच्या चड्डीले थिगय त्याले गरिबी रे कळते. जीव लावे संसाराले, जीव लावे संसाराले माय माही साधी भोई, जीव लावे संसाराले माय माही साधी भोई, चूल पेटण्या रातीची माय वायते रे मोई. माहेर माहेर अन सासरचा करीती उद्धार, माहेर माहेर अन सासरचा करीती उद्धार, राब राब राबून तिले अपमानाचा मार. साता जन्मी हाच मिळो मनी ठेवते रे आस, साता जन्मी हाच मिळो मनी ठेवते रे आस, बदल्यात तिले रोज गया मिळतो रे फास. कसा अवतार रे देवा तू हा धाडला धरतीवर, कसा अवतार रे देवा तू हा धाडला धरतीवर, किती जाच असो तिले ती सोसते रे भार. माय माय माही अडाणी तिले शिक्षणाची ओढ, माय माय माही अडाणी तिले शिक्षणाची ओढ, प्याला पिऊन विषाचा सुखी समाधानी गोड, प्याला पिऊन विषाचा सुखी समाधानी गोड, प्याला पिऊन विषाचा सुखी समाधानी गोड. धन्यवाद.